मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है.
चाटायची म्हणजे किती चाटायची? त्या जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज सत्तेमध्ये असलेले भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजित पवार, हे लोक सत्तेसाठी इतके लाचार झालेले आहे की उद्या जर का त्यांना असं कळलं ना की आपल्याला मतदान करणारे हे कोणी ग्रीक लोक आहे, तर हे उद्या ग्रीक लोकांना सुद्धा हे म्हणायला कमी करणार नाही की तुम्ही आमचेच आहात. आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, काल शिवसेनेचे एक आमदार हिंदी भाषेविषयी काय म्हणाले. ते असं म्हणाले की हिंदी भाषा ही आमची मावशी आहे, मराठी ही माय आहे तर हिंदी ही मावशी आहे. आणि पुढे ते म्हणतात जे फार व्हायरल झाले, तुम्हीच ऐका.
उत्तर मेरी, मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है.
अच्छा, म्हणजे काय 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 काय, मराठी मेली तरी चालेल पण हिंदी नाही मेली पाहिजे, कारण की मावशी त्याच्यापेक्षा मायपेक्षा कधी पण जास्त प्रेम करते. आता या माणसाचं काय होणार? तर कमेंटमध्ये इतक्या शिव्या पडताय यांना.
हर काय चाटायची म्हणजे किती चाटायची? त्या जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
लोक म्हणत आहेत की तुम्ही सत्तेसाठी किती हपापलेले आहात, किती लाचार आहात. एक तर ऑलरेडी शिंदे साहेबांनी मागे इथं पुण्यामध्ये सभा असताना गुजराती लोक समोर बसलेले होते तेव्हा जय गुजरात म्हटले होते. जय गुजराती पण नाही, गुजरात. आता हे म्हणतायत की माय आपली मराठी मेली तरी चालेल, मात्र मावशी जिवंत राहिली पाहिजे. आणि याच्यावरून कळतंय की यांना खरंच सेन्स नाही आहे की हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संचिताबरोबर काय खेळ खेळत आहे. ज्याला म्हणतात ना की आज अनेक लोक आहेत, ते अनेक लोक जे आज लढत आहेत ते हे म्हणतात की ना आम्हाला हिंदुत्वाशी घेणं देणं आहे ना आम्हाला दुसरं कशा आहे, आमचा लढा हा महाराष्ट्र धर्मासाठी आहे. आणि महाराष्ट्र धर्म म्हणजे काय, तर या महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या उगमापासून इथे मराठी भाषेमध्ये आलेलं जे काही सगळं महानुभाव साहित्य असेल, संत साहित्य असेल, ज्ञानेश्वर तुकाराम एकनाथ नामदेव यांनी लिहिलेलं साहित्य असेल, त्यानंतर या भूमीमध्ये आलेले छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, या सगळ्यांचं मिळून या सगळ्यांनी जे आपल्याला शिकवलं, जो स्वाभिमान आपल्याला शिकवला, जो आपल्या रक्तारक्तामध्ये आज आहे, या सगळ्याचं संचित म्हणजे हे आहे. आणि आज खरं तर याचं रक्षण करायचं तर हे सतत हिणवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे 4 महिन्यापूर्वी हिंदी मराठीचा वाद इथं तापत होता.
देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी कंपल्सरी केली होती पहिलीपासूनच. आता पहिली काय, 3 वर्षाचे लेकरं पण हिंदी आपोआपच बोलतात, त्यांना शाळेत शिकवायची काहीच गरज नाही, पण तरीही हिंदी आणली. अनेक अभ्यासक हे सांगत होते की अशा प्रकारे हिंदी भाषा लादणं याच्यातनं मराठी संपवू म्हणजे मराठी संपण्याला सुरुवात होऊ शकते, मराठी संपायला लागू शकते. आजही अनेक लोक आहेत इथले की ज्यांना जर कोणी दुसरं हिंदी बोलत असेल तर ते त्यांना सुपिरियर वाटतं आणि मराठी बोलणाऱ्यांना इन्फिरियरिटी असते. या सगळ्याच्यातनं बाहेर पडायसाठी यांनी खरं तर मदत करायची, महाराष्ट्रासाठी मराठीसाठी काहीतरी बोलायचं, मराठीच्या अस्मितेविषयी बोलायचं. तर हे काय बोलतायत आहे तिकडे जाऊन? किंवा हिंदी भाषिक लोक आता मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे हिंदी भरपूर लोक आहेत. अरे तर तुम्ही त्यांना हे असं घाणेरडं का बोलताय की म्हणजे मी मराठीकडे बघणार पण नाही, मराठी माझी माय आहे पण मला काही घेणं देणं नाही असं दाखवायचं, मला जसं काही हिंदी लोकांचंशीच घेणं देणं आहे. हे असे लोक काहीच करणारे नसतात. तुम्हाला इलेक्शनसाठी मतं मागायचे असतील तर मुद्दे नाही आहेत का? शाळा आहे, आरोग्य आहे, त्याच्यानंतर महागाई आहे, या ठिकाणी असलेले अनेक प्रॉब्लेम आहेत, ते सोडवतो. हे बोलायचं सोडून मराठी कशी माय आहे, माय गेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे आणि हिंदीच माझी मावशी आहे आणि तिच्यासाठीच आम्ही हे करू, हे सगळं जे काही आहे म्हणजे खरंच काही दिवसानंतर हे जे म्हणतात ना की मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे, ती 100% जर काही हे असे नेते राहिले आणि हे असे नेते परत परत मुंबईमध्ये निवडून दिले मुंबईकरांनी तर ही मुंबईमधनं मराठी माणूस हद्दपार करायला ते सुरुवात करणार आहेत. याच्या आधी सुद्धा तिथं मुंबईमध्ये ज्यांनी राज्य केलं त्यांच्याकडूनही भरपूर चुका झालेल्या आहे, उद्धव ठाकरे यांच्याकडूनही चुका झालेल्या आहे. मतदारसंघाची रचना अनेकदा अशी झालेली आहे की ज्या ठिकाणी तो एखादा बहुभाषिक असलेला समाज जो आहे तो निवडून येईल. हे सगळ्या चुका झाल्या. आता त्यांना ते आता कळायला लागलंय, आता रिअलाइज व्हायला लागलेलं आहे की आपल्याला त्याचं नुकसान होतंय राज्याला आणि देशाला सुद्धा. पण हे जे काही आहे यांच्याकडे मला असं वाटतं की मुंबईमध्ये असलेल्या मराठी लोकांना कायम लक्षात ठेवा, तुमचा यांच्यासोबत म्हणजे हे भाजपसोबत जाणारे कुणीही कितीही तुमच्या जवळचे असू द्या, त्यांना एवढं लक्षात ठेवा, हे वाक्य त्यांना आठवून द्यायचे, सांगायचे की हे काय करणार आहे मराठी माणसासोबत, मराठी लोकांसोबत मुंबईमध्ये, आणि हे आपल्याला हवं आहे का? ऑलरेडी मुंबईमध्ये मोठे मोठे भूप्रदेश अदानी अंबानी यांना दिलेले आहेत, हजारो कोटी रुपये. तो अदानीचा शेअर पडायला लागला होता 2 वर्षापूर्वी, LICने 34,000 कोटी रुपये दिले विना तारण. ठीक आहे, LICचा पैसा जो तुमचा आमचा पैसा आहे, सामान्य नागरिकांनी घाम गाळून जमा केलेला पैसा इन्शुरन्ससाठीचा, तो पैसा लावला या शेअरमध्ये, शेअर वाढलेला आहे, त्याला कोणीतरी खरेदी करत आहे हे दाखवण्यासाठी आज तो पूर्ण स्टेकला लागलेला आहे. नुकसान झालं तर या सगळ्या सामान्य नागरिकांचं होणार आहे.
याच्यामध्ये हा जो शेअर मार्केटचा फुगवटा आहे त्याच्याविषयी लोक बोलतायत की हा शेअर मार्केटचा फुगवटा फुटला ना, हे छोटे छोटे जे SIP भरणारे, महिन्याला 3-3 4-4 हजार रुपये भरणारे तुमच्या आमच्यासारखे लोक आहेत, यांचं सगळ्यात मोठं नुकसान याच्यामध्ये होणार आहे. आणि आज सत्तेत बसलेले लोक हे तुम्हाला काय शिकवत आहे याच्याकडे जर लक्ष दिलं तर मला असं वाटतं की आपल्या लक्षात येत आहे. या गोष्टीचा निषेधच केला पाहिजे. जागोजागी शिवसेनेचे जे कोणते आमदार खासदार तुम्हाला भेटतील त्यांना विचारा हे काय आहे. ह्या माणसांनी अजूनही माफी नाही मागितलेली आहे. अरे तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात, उत्तर प्रदेशचे नेते नाही, गुजरातचे नाही. आणि महाराष्ट्रातले मराठी लोक एवढे अंधभक्त झालेले आहेत की त्यांना माहिती आहे की आम्हाला काही फरक नाही पडणार आहे आणि म्हणून पण हे आहे. इतकी बेइज्जती करणं हे बिलकुल शोभा देणारं नाही आहे. याचा निषेधच करावा तेवढा कमी आहे. आज या गोष्टीवरून मला हे बोलावं असं वाटलं. तुम्हालाही काय राग आला असेल, शिव्या द्या वाटत असेल, कमेंटमध्ये भरपूर जे काय करायचं ते करा. तर इथेच थांबते. Thank you so much.